हॅलो मित्रांनो, राम राम मंडळी, नमस्ते. कसं काय झालं का संध्याकाळचं चहा पाणी? आमचं पण संध्याकाळचं चहा पाणी झालं. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मी सकाळपासून व्हिडिओ बनवायचा विचार करत होती, पण बनवणंच नाही झालं, कारण की हे घरी नव्हते. हे आताच कामावून आले, अर्धा पाऊण तास झाला. मी यांना चहा वगैरे बनवून दिला. म्हटलं बरं झालं घरी आले, आता व्हिडिओ काढू म्हटलं आपण. घरी आल्यानंतर बरं झालं. म्हटलं हे घरी आले आणि मी आल्याबरोबर त्याला म्हटलं नाही बरं की चहा व्हिडिओ काढू म्हणून. मी येऊ दिलं, मस्त तोंड हात पाय धुवायसाठी पाणी वगैरे दिलं, चहा दिला गरम करून आणि मग चहा गिया पिले ते. मग मी नंतर मी त्याला बोलले की आता आपण व्हिडिओ काढू म्हटलं जरासा आपल्या फॅमिलीसाठी. तर बोलले नाही, आज हातपाय दुखू राहिले, आज ऐसा वैसा हातपाय दुखू राहिले.
हाँ, हाँ, हाँ। क्या क्या?
क्या क्या?
क्या क्या?
हा? चुगल्याने हात पाय दाबून दिले यायचे यायला म्हटलं. आता चुगल्या नाही, हात चुगल्या गिगले चुगल्या नाही हात पाय दाबून दिले म्हटलं.
चुगल्या चुगल्या बता रही मेरे नाम बात. हाँ?
आता हात पाय दाबून दिले, डोक्याची मालिश करून दिली म्हटलं, आता व्हिडिओ बनवू म्हटलं.
हाँ.
हा, तर तरी भी नहीं ना, मैं आज बहुत थक गया ना. कल निकाले.
अरे तो मैं ये था थोड़ा सा थक गया था.
हाँ?
बोल तो बोला मैं तेरे
कल कल करून करून 2 दिवस झाले युट्यूब.
को. हाँ, तो मेरे चुगले बता रही यूट्यूब फैमिली.
हाँ? चुगले चुगले थोडे बता रही मैं? पूछो उनको, मैंने चुगल्या केल्या का मैं यायच्या? चुगल्या केल्या का? चुगल्या थोडी चुगल्या.
चुगली अगर करी होंगी तो यूट्यूब फैमिली कमेंट करके बताएंगे ना कि तू क्या क्या बोल रही थी बोल के.
चुगली करीच नाही म्हणे.
चुगली करी थी.
पाय किती खोटं. मी चुगली केली का बरं? चुगली केली नाही ना मी. मी असं सहज बोलत होती, सांगत होती, आपल्या फॅमिली सोबत बोलत होती मी सहज अशीच की चहा पाणी वगैरे झालं का, असं तसं बोलत होती मी.
कशी? माझ्या बाऱ्यात काय म्हणत होती?
तुमच्या बाऱ्यात काहीच म्हणलं नाही.
माझ्या बाऱ्यात काय म्हणत होती तू?
काय?
असं.
बघा मित्रांनो, आम्ही कुठं बसलेलो आहोत. हे बघा, आमच्या मागं पाण्याचं टाकं किती मोठं आहे. हे बघितलं असेल ना तुम्ही बी पहिले व्हिडिओत. ज्यांनी नाही बघितलं ते बघा त्याच्यात, त्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे.
बघ, शेततळ आहे तो.
शेततळं नाही ते.
शेततळ आहे तो.
हे कारखाना आहे ना हे.
पोलपाट्याचा आमचा.
पोलपाट्याचा आमचा कारखाना आता बंद पडला आता.
जरा बंद पडला.
काम नाही, धंदे नाही, लोक काम नाही करू राहिले आता बरसात पाण्याचे.
4 महिन्यापासून थोडासा बंद आहे हो आमचा कारखाना.
म्हणून बंद. बघा, नाही तर हे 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 याच्यासाठीच हे आता पावसाचं, पहिले टँकरचं पाणी होतं याच्यामध्ये, आता पावसाचं पाणी जमा झालं, फुल टाकं भरलं. हे बघा, हे मशीन, ही मशीन आहे.
माल.
हे माल आहे, हे अशा पोल पाट्या बनवतात, हे अशा पोल पाट्या बनवतात. पहिले आता घरात जाते मी, आता स्वयंपाक वगैरे करते. अर्धा स्वयंपाक झाला, अर्धा स्वयंपाक राहिला. तुम्हाला दाखवते मी कशाची भाजी बनवते आज. तर मग चलो घर में. तर बघा, मी कुकरमध्ये वरण शिजवलं.
हम्म? कशाची भाजी करून राहिली?
कशाची बोल?
वरण.
वरण.
वरण, भात, भाजी, पोळी. भाजी कशाची करून राहिली?
वरण, वरण, भात, भाजी, पोळी.
हम्म? कशाची भाजी?
भाजी तर मसाल्याचं वांग.
मसाला वांग.
हम्म?
चला, ठीक.
दुपार
त्याच्यासाठी मग तुला तेच म्हणलं ना, मसाला वांग बनव बढिया, ते खाऊ आपण.
आणि ते चणे.
क्यों, बैगन की भाजी बनाने वाली थी ना तू?
हम्म?
बैगन की भाजी बनाने वाली थी ना तू?
बैगन की भाजी वो मेरे को बहुत जान पे आया था. वो मसाला बैगन के लिए बहुत टाइम लगता, इसलिए मैंने
ये क्या भाजी बनाई तूने कढ़ाई में?
ये दोड़के की भाजी है.
नहीं, अकेले अकेले खाना खा रही है ना फिर? मेरे को आवाज भी नहीं दी तूने तो.
तुम्हारे लिए परोस रही मैं खाना.
हाँ.
तुम्हारे लिए प्लेट में. ये देखो, इसमें फीकी दाल है, फीकी दाल.
हाँ हाँ.
फीकी दाल है और इसमें चने की भाजी है.
हाँ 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 हाँ.
मसाला चने, थोड़ा सा रस्सा रस्सा बनाई टेस्टी. तो इतने सारे भाजी नो मसाला बैगन भी, ये तो मसाले के चने बनाए मैंने ना, और मसाला बैगन फिर वो ज्यादा हो जाता ना, इसलिए फिर सवेरे बनाऊंगी.
<laughs> बरं बरं बरं, ठीक.
मित्रांनो, या जेवण करायसाठी. बघा मी किती छान जेवण बनवलं.
हो.
मस्त.
हे बघा.
बघा, फिक्क वरण.
दोडक्याची भाजी, मसाला चने रस्सेवाले, ग्रेव्ही.
मसाला चणे. आणि ही दोडक्याची भाजी.
फिक्क वरण. मत दे परोस के मेरे को पटपट. वाह, चलो, अच्छा है.
अच्छा बोले तो नंबर एक होटल के जैसा खाना है ना.
हाँ.
चलो, अच्छा है, क्या बोल रहे फिर?
हाँ ना, अच्छी बात है, मस्त खाना बनाए.
ये लो, खाना अच्छा बनाती ना मैं बाकी.
हाँ, अब खा के बताऊंगा ना मैं, टेस्टी है कि कैसा.
अच्छा बनाते, खा के बताऊंगा. आप 13 साल से मेरे हाथ का खाना खा रहे हो. हाँ, खाने की जरा सी तारीफ करते जाओ ना.
बरं बरं, ठीक है. अभी अभी करता ना मैं.
ले, ले, ले. हाँ, अभी करते हैं.
पहा मित्रांनो, मसाला वांग्याच्या जागी आम्हाला आज दोडक्याची भाजी, मसाला चणे, फिक्कं वरण, चपाती. चला खाऊ, सांगतो तुम्हाला कसं बनलं ते टेस्ट करून.
हे टीव्ही चालू आहे, तुम्हाला गाण्याचा आवाज येऊ राहिला ना?
एक बाईट घेतलं मी.
मित्रांनो, तुम्हाला आवाज आला असेल ना आता गाण्याचा? हे सवीचं सिरियल चालू आहे, सवीचं.
तुम्ही बघता काय सवीचं सिरियल?
गुम है किसी के प्यार में.
चला जाऊ द्या. हा, मस्त बन गई रे भाजी.
अच्छी बनी.
अच्छी बन.
अच्छीच बनाते रहती मैं हमेशा.
हाँ, हमेशा अच्छी बनाते.